सध्या अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये सोशल मीडियावरील रील्सवरून फेमस झालेले अनेक इन्फ्लुएन्सर्स पाहायला मिळतात. ज्या इन्फ्लुएन्सरचे फॉलोअर्स किंवा त्याच्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त तो काही काळाने मालिका किंवा सिनेमात झळकतोच. यामुळे अनेकदा कलाकारांनी देखील याबाबत खंत व्यक्त केली. नुकतंच दिवंगत अभिनेते निळू फुले यांची मुलगी आणि अभिनेत्री Gargi Phule यांनी याविषयी आपलं मत व्यक्त केलंय. वास्तव कट्ट्याला दिलेल्या मुलाखतीमध्ये गार्गी यांनी म्हटलंय, इंस्टाग्रामच्या रील्समुळे खूप कलाकार नाही बाहेर आले तर स्टार बाहेर आले. कलाकार असणं वेगळं आणि आता आपलं दुर्दैव आहे सगळ्याच मीडियममधलं, सगळ्याच माध्यमात, नाटक असू दे, चित्रपट असू दे, सिरियल असू दे, आपण स्टार शोधतो, कलाकार नाही शोधत. आणि जर आपण कलाकार शोधला असता तर आज जे इन्स्टा स्टार आहेत त्यांना काम मिळणं बंद झालं असतं. तर मला खूप वाईट वाटतं, कारण जेव्हा आम्ही वीस वीस वर्ष कलेच्या क्षेत्रात शिक्षण घेतो, प्रशिक्षण घेतो, आम्ही कष्ट करतो, तेव्हा आम्हाला कोणी विचारत नाही. आणि मागणं अचानक रील स्टार येतो किंवा येते तेव्हा तो हिरो किंवा हिरोईन होते, तिला एक उत्तम काम दिलं जातं. ते डिलिव्हर होतं की नाही हा प्रश्न मला पडतो आणि लोकांनाही तेच हवं आहे का असा प्रश्नही मला पडतो. चॅनेल किंवा सिनेमाच्या निर्मात्यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे का? आणि मग जर तशीच हवी असेल तर चित्रपट चालत नाहीयेत ही सत्यस्थिती आहे. मग असंच होणार. जर तुम्ही चांगले कलाकार घेऊन सकस कथेवर चित्रपट किंवा सिरियल कराल तेव्हा ते उत्तम चालेल, पण तुम्हाला रील स्टार पाहिजे आहेत, असं स्पष्ट मत गार्गी यांनी मांडलंय. दरम्यान गार्गी या तुला पाहते रे, राजा राणीची ग जोडी, शुभविवाह, सुंदरा मनामध्ये भरली, थोडं तुझं थोडं माझं अशा अनेक मालिकांमध्ये त्यांनी उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. गार्गी यांनी इन्फ्लुएन्सर्सच्या बाबतीत मांडलेल्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.